नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Kishor Karsekar, स्टुडंट्स हेल्पलाईन सेंटरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत MHT CET 2025 आणि या 2025 MHT CET exam नंतर पुढे भविष्यात काय संधी आपल्याला प्राप्त होऊ शकतात याबद्दल आपण इन डिटेल इन्फॉर्मेशन घेणार आहोत. आणि हे इन्फॉर्मेशन घेत असताना जसं आपण लास्ट व्हिडिओमध्ये MHT CET व्यतिरिक्त अल्टरनेटिव्ह आणखी कुठल्या एक्झाम्स आहेत याबद्दल सुद्धा माहिती घेतली आहे, त्यातला पहिला अल्टरनेटिव्ह बद्दल आपण या ठिकाणी माहिती घेऊयात. सर्वात महत्वाची गोष्ट आहे की विद्यार्थी ऍप्लिकेशन फॉर्म करतात, पण ऍप्लिकेशन दिल्यानंतर पुढे काय career संधी आहेत बहुधा काही विद्यार्थ्यांना माहिती आहे आणि काही विद्यार्थ्यांना माहिती नाही. मग यामध्ये मी ज्या विद्यार्थ्याला माहिती आहे त्यातल्या त्यात अजून याच्यामध्ये काय संधी आहेत याबद्दलही माहिती देणार आहे आणि ज्या विद्यार्थ्याला माहिती नाही त्या विद्यार्थ्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण CET मार्फत कुठे कुठे जाऊ शकतो याबद्दल सुद्धा पूर्ण क्लॅरिटी येणार आहे. तर या ठिकाणी पाहिलं असता आपण पहिला पॉइंट या ठिकाणी घेणार types of CET exam in Maharashtra, कारण या ठिकाणी हा सर्वात महत्वाचा पॉइंट आहे. कारण ज्यावेळेस हल्ली आम्ही काही मुलांचे फॉर्म फिल करत असतो, विद्यार्थ्याचं कन्फ्युजन होतं की मी सायन्स ग्रुपचा विद्यार्थी आहे तर मला फक्त PCM आणि PCB मध्ये जाता येतं का, किंवा या व्यतिरिक्त अजून मला MHT CETच्या कुठल्या महाराष्ट्र शासनाच्या एक्झाम मध्ये पार्टिसिपेट करता येतं आणि त्या पार्टिसिपेशन मध्ये त्या ऍप्लिकेशन फॉर्मची डेट काय याबद्दल सुद्धा कन्फ्युजन आहे. तर ते सुद्धा मी या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करेन. लक्षात घ्या विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, आपले काही व्हिडिओ या ठिकाणी बरेच मोठे असतात, पण या व्हिडिओमध्ये माझा नेहमीच एक प्रयत्न राहिला आहे, कारण जेही इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देत आहे हे इन डिटेल मिळायला पाहिजे आणि इन डिटेल सोबत त्या गोष्टीचा कुठं ना कुठं गव्हर्नमेंटशी या ठिकाणी संलग्नता असावी, म्हणजे ऑथेंटिक इन्फॉर्मेशन असावी. असं नाही की जस्ट दररोज यायचं आहे या ठिकाणी काहीतरी युट्यूबचं तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओमध्ये काहीतरी सांगायचं, हा आपल्या चॅनलचा कधीच उद्दिष्ट नाहीये. आपले व्हिडिओ बरेच या ठिकाणी कमी येतात, पण जे येतात ते खूप जास्त इन्फॉर्मेटिव्ह येतात. त्यामुळं लक्षात घ्या, स्क्रीनवरती तुम्हाला या 10 एक्झाम्स आहेत MHT CETच्या, या प्रत्येक एक्झाम कुठं अप्लाय करतायत, त्यात भविष्यात काय संधी आहेत आणि याच्यासाठी 12वीचा काय एलिजिबिलिटी क्रायटेरिया याबद्दल सुद्धा माहिती देणार आहे. महत्वाची गोष्ट आहे, हे इन्फॉर्मेशन देत असताना बऱ्याच विद्यार्थी आणि पालकांचे कॉल आले, मेसेजेस पण आले की जर तुमचे काही पेड काउन्सिलिंगचे अथवा काही अपडेटचे ग्रुप असतील तर आम्हाला ते जॉईन करायचे आहेत. लक्षात घ्या, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपचे पण लिंक अवेलेबल आहेत, टेलिग्राम लिंक ग्रुपच्या सुद्धा लिंक अवेलेबल आहेत. जे इंटरेस्टेड कॅन्डिडेट आपले ग्रुप जॉईन करू शकतात. त्यावरती जेही अपडेट्स असेल ते आम्ही फ्री ऑफ कॉस्ट ते त्या ग्रुपवरती अपडेट देतो. ज्या विद्यार्थ्याला पेड काउन्सिलिंग जॉईन करायचे आहे त्यातल्या त्यात लास्ट व्हिडिओमध्ये मी एका बुक बद्दल, म्हणजे आपले स्टुडंट्स हेल्पलाईन सेंटरचे हँडबुक आहे, या हँडबुक बद्दल इन्फॉर्मेशन दिली होती. या इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून बरीच अशी हँडबुक आहेत की स्टुडंट्स हेल्पलाईन सेंटरच्या या विद्यार्थ्यांना प्राप्त झाले आहेत. कारण लास्ट व्हिडिओच्या जे आपण हँडबुक बद्दल इन्फॉर्मेशन दिली त्या हँडबुकच्या डिलिव्हरीमध्ये बऱ्याच गोष्टी आम्हाला या ठिकाणी डिले झाल्यात. डिले मीन्स काय की बऱ्याच लार्ज क्वांटिटीमध्ये ऑर्डर आल्यामुळे थोडासा हा व्हिडिओ सुद्धा बनवताना उशीर झाला. <coughs> लक्षात घ्या, ज्याही विद्यार्थ्यांना बुक पाहिजे तर बुकमध्ये 19 कंटेंट आहेत, स्क्रीनवरती दिसत आहेत. या सर्व कंटेंटवरती आपली इंजिनिअरिंगची कट ऑफची बुक आहे. ते बुक जे इंटरेस्ट असेल ते या ठिकाणी स्क्रीनवरती जे नंबर दिसत त्यावरती कॉल करून आपण बुक ऑर्डर करू शकता. बुक हार्ड कॉपीमध्ये सध्या अवेलेबल आहे आणि इन्क्लुडिंग कुरिअर चार्जेस सहित आपल्याला ते मिळून जाणार आहे. ठीक आहे, मेन टॉपिक कडे आपण या ठिकाणी वळूयात. तो टॉपिक आहे आपला की MHT CET नंतर पुढील काय career ऑप्शन असणार आहे त्याबद्दल. तर सर्वप्रथम आपली जे MHT CET for PCM group, MHT CET PCM म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स, ज्या विद्यार्थ्याचा 12वी मध्ये मॅथमॅटिक्स सब्जेक्ट होता याच्यासाठी इन्फॉर्मेशन देईल. पहिल्यांदा तर आपल्याला MHT CET PCM ची दिल्यानंतर आपल्याला BE आणि बीटेक या कोर्सेसला आपल्याला ऍडमिशन घेता येईल. आता विद्यार्थ्याचं एक इथं कन्फ्युजन की नेमकं BE आणि बीटेक मध्ये डिफरंट काय. ऑलरेडी चॅनलवरती आपला एक व्हिडिओ आहे याबद्दल, तरी पण या ठिकाणी विद्यार्थ्याला शंका नको, तर पुढे मी BE आणि बीटेकचाही तुम्हाला डिफरन्स क्लिअर करणार आहे, जेणेकरून आपण ज्यावेळेस कॉलेजची निवड करू त्यावेळेस आपला डाऊट राहणार नाही. नेक्स्ट आहे एलिजिबिलिटी फॉर ऍडमिशन. बोर्ड एक्झामची तयारी चालू आहे, CET एक्झामचा फॉर्म भरला आहे, पण बेसिक मला इंजिनिअरिंग कॉलेज मिळवण्यासाठी काय बोर्डाचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया, यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्याचे थोडेसे इफ्स अँड बट्स आहेत, बरोबर आहे. ते काय की बऱ्याच वेळेस विद्यार्थ्यांना की 50% आणि 40%, बऱ्याच वेळेस असं आहे की 50% 45% हा एलिजिबिलिटी क्रायटेरिया माहित आहे. <coughs> लक्षात घ्या, हा जो क्रायटेरिया आहे मी तुम्हाला क्लिअर करेन जो आपला 2025च्या CET सेलच्या इन्फॉर्मेशन बुकलेटमध्ये, तो म्हणजे जे विद्यार्थी जनरल कॅटेगरी प्रवर्गात नाहीत अशा विद्यार्थ्याला जर इंजिनिअरिंगला ऍडमिशन घ्यायचं असेल तर 45% पाहिजे. ठीक आहे, तर हे 45% एकंदरीत कुठले, यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स यामध्ये एकूण तुमचे 45% व्हायला पाहिजे. म्हणजेच 300 आउट ऑफ तुम्हाला या ठिकाणी 135 मार्क या ठिकाणी असतील तर आपल्याला इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेता येतं. यापेक्षा कमी असतील तर आपले जनरल कॅटेगरीतून या ठिकाणी चान्सेस कमी होतात. सिमिलरली कॅटेगरी जे स्टुडंट्स आहेत यांच्यासाठी बोर्ड एक्झाम मध्ये 120 मार्क असायलाच पाहिजे, तरच आपण पुढील प्रोसेससाठी या ठिकाणी एलिजिबल राहतो, अन्यथा आपण राहू शकत नाही. अदरवाईज तुम्हाला ऍप्लिकेशन फीस माहितच आहे, त्याबद्दल मी डबल इन्फॉर्मेशन देत बसणार नाहीये. नेक्स्ट आहे आपला MHT CET for PCB group. आता या ग्रुप बद्दल जर सांगायचं झालं तर सर्वात महत्वाचा पॉइंट आहे की या ग्रुपमधनं आपल्याला दोन कोर्सेसला जाता येतं. लक्षात घ्या, एम मधून आपण फक्त बी बीटेकला जाऊ शकतो, एकच कोर्स आहे. पण जो PCB आहे यामध्ये आपल्याला B pharmacy for 4 year and Pharma D for 5 year असे दोन वेगवेगळे कोर्सेस आहेत. त्या दोन्ही कोर्सेसला एका CET वरून ऍप्लिकेशन देता येतं आणि हे सर्वात महत्वाचा पॉईंट आहे. यासाठी सुद्धा जे एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे तो जसा आपल्या इंजिनिअरिंगसाठी आहे तसाच याही ठिकाणी सेम एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे, तर आपण अप्लाय करू शकता. आता याच्यामध्ये अजून एक पॉईंट आहे, तो म्हणजे काय, जसं तुम्ही थर्ड एक्झाम बघितली असेल स्लाइडमध्ये की थर्ड मध्ये आपण PCMB म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ आणि बायोलॉजी, म्हणजे ज्या विद्यार्थ्याचा जनरल ग्रुप आहे असे विद्यार्थी या दोन्ही एक्झाम देऊ शकतात, नो प्रॉब्लेम. दोन्ही एक्झामचा शेड्यूल वेगळा आहे, पेपर वेगळे आहेत, रिझल्ट वेगळे आहेत, दोन्ही एक्झाम मधून career ऑपॉर्च्युनिटी पण वेगळे आहेत. ज्याला समजा कन्फ्युजन आहे सध्या की मला कुठलं क्षेत्र निवडायचं, मला थोडंसं या ठिकाणी समजत नाहीये, तर असे विद्यार्थ्यांनी हमखास या दोन्ही एक्झामचं सिलेक्शन करणं गरजेचं आहे. कदाचित सध्याला आपण एकच केलं असेल तर आपल्या लॉग इन मध्ये जाऊन आपण अदर ऑप्शन सुद्धा या ठिकाणी क्लिक करू शकतात, काही अडचण नाहीये. अजून महत्वाची गोष्ट आहे, जे विद्यार्थी पर्टिक्युलर नीट एक्झामची तयारी करत आहेत पण या ठिकाणी नीट एक्झाम मध्ये आपला काही स्कोर लो येत आहे, पण एक अल्टरनेटिव्ह ऑप्शन्स पाहिजे, बरोबर आहे, तर एक बॅकअप पाहिजे, तर MHT CET nursing हा एक आपल्याला या ठिकाणी ऑप्शन अवेलेबल असणार आहे. आता नर्सिंग बद्दल विद्यार्थ्याचं कन्फ्युजन आहे की नर्सिंगला नीट मधूनच ऍडमिशन मिळवता येतं का? तर 2-3 वर्षापूर्वी ही गोष्ट होती की नीटचेच मार्क्स होते आपल्या नर्सिंगला ऍडमिशन मिळायचं, पण मागच्या 3 वर्षापूर्वी पासून सेपरेटली MHT CET नर्सिंगची एक्झामिनेशन वेगळी आहे, काउन्सिलिंग वेगळी आहे, सर्व प्रक्रिया या ठिकाणी वेगळे आहेत. तर त्यामुळं जेही विद्यार्थी BSc nursing CET देतात या विद्यार्थ्यासाठी BSc nursing option आहे, ANM option आहे आणि GNM option आहे. आता ANM आणि GNM हे काय आहे याबद्दल सुद्धा मी पुढील व्हिडिओमध्ये इन डिटेल इन्फॉर्मेशन देणार आहे, कारण ANM आणि GNM हे 2024 पासून महाराष्ट्र शासनाने एक वेगळे नर्सिंग कोर्सेस या ठिकाणी चालू केले. ऑलरेडी एक्झिस्टिंग जो होता कोर्स आपला हा BSc नर्सिंगचा होता, न्यूली ANM आणि GNM हे कोर्सेस स्टार्ट केलेले आहेत. त्याबद्दल सुद्धा हे तिन्ही मी एक बायफर्गेशन करून तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट आहे या ठिकाणी MHT CET agriculture education. आता लक्षात घ्या, आता विद्यार्थ्याचं कन्फ्युजन होईल की या सर्व जे एक्झाम सांगत आहेत या एक्झाम कोणासाठी आहेत, तर आतापर्यंत जेवढ्या एक्झाम सांगितल्या ह्या सर्व एक्झाम किंवा सध्याचे जे एक्झाम तुम्हाला बोर्ड दिसत आहे हे सर्व एक्झाम फक्त आणि फक्त सायन्स ग्रुपचे विद्यार्थी पात्र आहेत. बाकी BA sorry arts अथवा कॉमर्सचे विद्यार्थी या एक्झामला पात्र नाहीयेत.
BSc agriculture education मध्ये जर पाहिलं असता याच्यामध्ये ऑनर्स आहेत, हॉर्टिकल आहे, अशा वेगवेगळ्या नाही नाही म्हटलं तर तुम्हाला फर्स्ट ऑप्शन पासून 9 ऑप्शन पर्यंत वेगवेगळ्या डिग्रीज आहेत. याच्यातले जास्त ट्रेंडिंग जे डिग्री आहेत ते तुम्हाला BTech in biotechnology, BTech in food technology, BTech in agriculture engineering आणि फिशरी हे पण आहेत. आणि दुसरी गोष्ट BSc in honours हा सुद्धा एक पर्टिक्युलर एक फेमस असलेला कोर्स असणार आहे. ठीक आहे, आतापर्यंतचे जेवढे कोर्सेस सांगितले, ऑलमोस्ट I think मी 5 एक्झाम्स बद्दल माहिती दिली असेल, अंदाजे सांगत आहे. तर या सर्व कोर्सेसला तुम्हाला या ठिकाणी सायन्स ग्रुप कंपल्सरी लागत होता, आयदर PCM या PCB. पण यानंतर जे जे काही कोर्सेस आहेत या कोर्सेसला तुम्हाला या ठिकाणी एनी ग्रुप म्हणजे तुमचं आर्ट्स असेल, कॉमर्स असेल अथवा सायन्स असेल, एनी स्टुडंट्स या ठिकाणी एलिजिबल आहे. त्यातला फर्स्ट कोर्स आहे hotel management and catering technology for 4 year. त्यानंतर नेक्स्ट आहे master of hotel management and catering technology for 5 year. म्हणजे तुम्हाला एकाच एक्झाम वरनं तुम्हाला एक 5 इयरचा कोर्स घेता येईल ग्रॅज्युएशनचा, एक या ठिकाणी मास्टरचा म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजे graduation as well as post graduation असा दोन्ही असलेला कोर्स सुद्धा या ठिकाणी निवडता येईल. याच्यासाठी तुम्हाला बेसिक आहे CET exam देणं गरजेचं आहे आणि तुमचं एनी बोर्ड, कुठल्याही बोर्डमधनं जे रिकॉग्नाइज आहे त्या बोर्डमधनं तुम्हाला तुमची 12वी म्हणजे 12th standard complete होणं आवश्यक आहे. हे असेल तर तुम्ही हॉटेल मॅनेजमेंटचा सुद्धा या ठिकाणी विचार करू शकतात. यासाठी जनरलसाठी 45%च्या वरती पर्सेंटेज असणं गरजेचं आहे, कॅटेगरीसाठी 40% आणि जे फीस आहे आपल्या CET ला ते सेम आहे, या ठिकाणी तुमची एक्झामिनेशन फीस राहणार आहे. ठीक आहे, आता इम्पॉर्टंट आहे या कोर्स बद्दल थोडीशी आपल्या इकडे अवेअरनेस कमी आहे. पाहायला गेलं असतं कोर्सला जे जजमेंट आहे ते सुद्धा खूप वेगळे आहे, पण याचा जर आपण एखाद्या डीम युनिव्हर्सिटी जर पाहिला असता तर याचं स्टँडर्ड खूप हायर असं आपण कन्सिडर करू शकतो. नेक्स्ट आहे बी डिझाईन MHT CET. आता याच्यामध्ये डिझाईन म्हणजे एक्झॅक्टली काय हे पण विद्यार्थ्याला कन्फ्युजन असतं. पण सध्या मी तुम्हाला टाइप्स ऑफ एक्झाम सांगत आहे, याच्याबद्दल सुद्धा मी डिस्क्रिप्शन पुढील व्हिडिओमध्ये देणार आहे. यासाठी तुम्हाला पाहिलं असता बॅचलर ऑफ डिझाईन, तर एक प्रकारे सिव्हिल आणि आर्किटेक्चर रिलेटेड आणि याच्या कोलॅबरेशन मधून तयार झालेला एक कोर्स आहे बी डिझायनिंग. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन म्हणजे असं नाही आपण विचार करू शकतो की डिझाईन इन the sense की फक्त बिल्डिंग डिझाईन असेल असं काही डिझाईन नाही. याच्यावरती तुम्ही तुमच्या पेपर डिझाईन पासनं ते पूर्ण तुमच्या या ठिकाणी स्टाईल्स असतील, या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे जे या ठिकाणी डिझाईन हा पार्ट आला तर त्या ठिकाणी या ब्रांचचा या ठिकाणी टोटल यूज होत असतो. तर यामध्ये जेही विद्यार्थी या कोर्सेसला अप्लाय करणार आहेत लक्षात घ्या, कोर्समध्ये खूप लिमिटेड कॉलेज आहेत आणि जेही कॉलेजेस आहेत ते खूप टॉप दर्जाचे कॉलेजेस आहेत. त्यामुळे जसं की सर जे जे कॉलेज, एक नामांकित कॉलेज आहे, तर अशा कॉलेजचा समावेश आहे. याच्यासाठी या ठिकाणी सायन्स ग्रुप कंपल्सरी आहे आणि सायन्स ग्रुप सोबत तुम्हाला जे पर्सेंटाईल क्रायटेरिया ते सेम आहे, पण जे ऍप्लिकेशन फीस आहे या ठिकाणी 1900 जनरल कॅटेगरी आहे आणि 1400 रुपये फॉर आपलं जे काही कॅटेगरी स्टुडंट्स आहेत यांच्यासाठी असणार आहे. ठीक आहे. नेक्स्ट जर आपण या ठिकाणी विचार केला असता एक्झामचा, आता या ठिकाणी कन्फ्युजन आहे MHT CET for BCA, BBA, BMS and BBM CET. ठीक आहे. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांना अगोदर जर पाहिलं असतं आपल्याला जे ऍडमिशनचं सिलेक्शन व्हायचं हे फक्त आणि फक्त 12वीच्या पर्सेंटेजवरती व्हायचं. पण लास्ट म्हणजे 2024 पासून BCA, BBA आणि BMS किंवा पुढचा जो तुम्हाला कोर्स दिसत आहे BBM, या सर्व कोर्सेसला या ठिकाणी तुमचा 12th as well as entrance exam compulsory झाली आहे. लास्ट इयरला बरेच विद्यार्थी या ठिकाणी मिस झाले होते, तर या वर्षी आपल्याकडनं या चुका होऊ नयेत. जेही आपलं अकॅडमिक चालू आहे, जर आपल्याला अदर कुठले चांगले इंजिनिअरिंग कॉलेज मिळत नसतील, काही नसेल, तर आपण या कोर्सचाही प्राधान्य द्यायला काही हरकत नाहीये. आणि याही कोर्ससाठी बरेच पुण्यामध्ये चांगले कॉलेजेस आहेत. नामांकित कॉलेजपैकी जे माझं फेवरेट आहे याच्यातलं फर्ग्युसन कॉलेज, हे तुमचं जर या ठिकाणी जर करत असाल तुम्ही या कोर्स किंवा MIT मधून करत असाल किंवा सिम्बायोसिस मधून करत असाल तर आपल्याला खूप चांगल्या पॅकेजचे या ठिकाणी कंपनी सुद्धा या ठिकाणी प्लेसमेंटला आहे. हे सुद्धा खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. ठीक आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांना याबद्दल माहिती नव्हतं, तर आपण जर या ठिकाणी इंटरेस्टेड असाल किंवा ऑप्शन ठेवायचं असेल तर आपण या ऑप्शनचा विचार करू शकता. जसं मग अशी hotel management any branch same as MHT CET मध्ये LLB for 5 year, LLB for 3 years, या दोन्हीसाठी सुद्धा एनी स्टुडंट्स म्हणजे आर्ट्स असेल, कॉमर्स असेल, सायन्स असेल, याच्यातला अप्लाय करू शकतो. याच्यात आपल्याला दोन डिग्री आहेत, एक आहे LLB 5 year, एक आहे LLB 3 year. दोन्हीचे सेपरेट ऍप्लिकेशन आहेत, सेपरेट एक्झाम्स आहेत, सेपरेट काउन्सिलिंग आहे. लक्षात घ्या, मी फक्त समजावण्यासाठी याला एकत्र घेतलंय, पण दोन्हीचा सेपरेट ऍप्लिकेशन आहे. ऍप्लिकेशन फी सेम आहे, एलिजिबिलिटी सेम आहे, 45 अँड 40%. ठीक आहे. नेक्स्ट आहे तुमचं आर्किटेक्चर. लक्षात घ्या, हा जो आर्किटेक्चर हा पार्ट आहे, हा पार्ट आपल्या MHT CET मध्ये येत नाही. विद्यार्थी शोधत बसतील की आर्किटेक्चरची आम्हाला इन्फॉर्मेशन पाहिजे अथवा आर्किटेक्चरचा आम्हाला ऍप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे, मग आम्हाला MHT CET वरती तर मिळतच नाहीये. तर जेही या ठिकाणी नाटा अंतर्गत किंवा आर्किटेक्चरचे जे कॉलेज आहेत BArch, तर या सर्व कॉलेजसाठी आपल्याला सेपरेटली नाटाचे एक्झाम आपल्याला द्यावं लागतं. याचे एकंदरीत तुम्हाला 3 अटेम्प्ट होतात, तिन्हीपैकी एक द्या, दोन द्या अथवा तीन द्या.
ज्याच्यात हायर मार्क्स आहेत, फर्स्ट आणि सेकंडचं मी सांगेल, थर्डचं त्याचा रूल थोडा वेगळा आहे. ज्याही दोन एक्झाम मधले आपले हायर मार्क्स असेल ते या ठिकाणी कन्सिडर केले जाणार आहेत. सोबतच आपण जर जेई मेनचा पेपर 2 दिला असेल तर ते सुद्धा मार्क या ठिकाणी कन्सिडर केले जाणार आहेत. याच्यासाठी तुमचं जे क्रायटेरिया ह्या ठिकाणी 50% and 45% for all subjects, not a particular physics, chemistry and mathematics, it's all subject. Anyone 5 subject असतील, एनी 6 सब्जेक्ट असेल तर ऑल सब्जेक्ट 50% या 45% या दोन्हीपैकी एक आपलं कन्सिडरेशन होणार आहे. ठीक आहे, तर ज्याही तुम्हाला मी एक्झाम्स या ठिकाणी सांगितल्या आहेत या सर्व एक्झाम तुम्हाला देता येणार आहेत after 12th standard, not any graduation degree, PG degree या not any diploma. या सर्व एक्झाम ज्या आहेत ते तुम्हाला 12वी नंतर देता येणार आहेत. त्यामुळे ज्याही विद्यार्थ्याचं कन्फ्युजन आहे की आम्हाला या ठिकाणी काय करायचंय आणि कशा पद्धतीने करायचंय, त्या विद्यार्थ्यासाठी हा आजचा व्हिडिओ होता. जर याच्यात काही शंका असतील तर आपण विचारा, ॲज सून ॲज पॉसिबल मी तुम्हाला याचा आन्सर द्यायचा प्रयत्न.